शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जमिनीनुसार कपाशीचं योग्य अंतर कोणतं याच्याबद्दल थोडीशी माहिती देणार आहे. तर हे व्हिडिओ नक्कीच संपूर्ण बघा, वेळातून वेळ काढून हा व्हिडिओ बघा, नक्कीच हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा ठरणार आहे. कारण शेतकरी मित्रांनो, इथून पुढे काही दिवसातच कपाशी लागवडीला मोठ्या प्रमाणात सुरुवात होणार आहे आणि कपाशी लागवड करत असताना त्याचं अंतर योग्य असलं ना तर आपल्याला उत्पादन देखील चांगल्या पद्धतीचं झालेलं पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, या सगळ्यात या सगळ्या गोष्टींमध्ये दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या ठरतात, ते म्हणजे आपण कोणतं वाण सिलेक्ट करत आहोत आणि आपल्या जमिनीचा प्रकार हा कोणता आहे. या दोन गोष्टी लक्षात घेऊनच आपण कपाशीचं अंतर हे ठेवलं गेलं पाहिजे. सगळ्यात पहिलं म्हणजे आपण भारी वाणं घेत आहोत की आपण मध्यम स्वरूपाचे वाणं घेत आहोत की आपण हलक्या जमिनीत येणारे लवकर वाणं घेत आहोत, हे एक आपण डिसाईड केलं पाहिजे. आणि दुसरं म्हणजे आपल्या जमिनीचा प्रकार. शेतकरी मित्रांनो, जर आपली जमीन हे एकदम हलक्या स्वरूपाची असेल, जिकडे आपण पाण्याच्या पाणी व्यवस्थापन योग्य पद्धतीने करू शकत नाही किंवा आपण कोरडवाहू क्षेत्र आहे, अशा ठिकाणी शेतकरी मित्रांनो आपण अंतर ठेवलं पाहिजे तीन बाय दीड फूट. भरपूरसे शेतकरी हा अंतर आजही ठेवतात. इथून पुढे दोन वर्ष आधी पहिलं तर हा अंतर प्रत्येक शेतकरी ठेवत होते, ज्याचे मध्यम स्वरूपाची जमीन आहे तेही ठेवत होते आणि भारी क्षेत्रातले म्हणजे बागायती क्षेत्रातले लोक हा अंतर ठेवत होते. पण शेतकरी मित्रांनो, जर आपण बागायती क्षेत्रात आहोत ना आपण मध्यम स्वरूपाच्या क्षेत्रातले शेतकरी आहोत तर कृपया करून आपण हा अंतर नक्कीच ठेवू नका. या अंतरामध्ये दाटी जास्त होत असते, त्याचबरोबर फुटवा योग्य पद्धतीने होत नाही झाडाचा आणि यामध्ये पातीगडाचे प्रमाण हे खूप मोठ्या प्रमाणात होत असते. शेतकरी मित्रांनो, जर तुमच्याकडे पाण्याची उपलब्धता नाही आहे आणि तुमची हलकी जमीन आहे तर तुम्ही हा अंतर नक्कीच ठेवा, तो म्हणजे तीन बाय दीड फूट किंवा शेतकरी मित्रांनो आपण तीन बाय दोन फूट हा सुद्धा अंतर कपाशीला ठेवू शकतो. त्यानंतरचे दुसरं म्हणजे शेतकरी मित्रांनो, जर आपल्याकडे मध्यम स्वरूपाची जमीन असेल आणि मध्यम स्वरूपाच्या जमीनमध्ये आपण चांगला एखादी मध्यम स्वरूपाचा वाण घेतलेला असेल लवकर येणार, तर आपण अंतर ठेवू शकता शेतकरी मित्रांनो त्यामध्ये चार बाय दीड फूट. म्हणजे शेतकरी मित्रांनो चार बाय दीड फुटामध्ये आपल्या पिकामध्ये चांगल्या प्रकारे हवा खेळती राहते, त्याचबरोबर पातीगड ही खूप कमी प्रमाणात होते आणि फुटवा सुद्धा चांगला घेतो आणि झाडाचं म्हणजे सेटिंग सुद्धा झाडाला चांगल्या पद्धतीने होत असते. म्हणून जर आपली मध्यम स्वरूपाची जमीन असेल तर शेतकरी मित्रांनो नक्कीच आपण अंतर हे चार बाय दीड फूट किंवा चार बाय दोन फूट ठेवा. चार बाय दोन फूट हे सगळ्यात जबरदस्त अंतर आहे. चार बाय दोन फूट तुम्ही भारी जमिनीत हे ठेवू शकता. शेतकरी मित्रांनो, त्यानंतरचे जे आहे तिसरं म्हणजे भारी जमीन. भारी जमिनीमध्ये जर आपल्याला अंतर ठेवायचं आहे आणि जर तुम्ही त्याला पाणी व्यवस्थापन जर सामोरं जाऊन चांगल्या पद्धतीनं करू शकत असाल तर आपण त्यामध्ये पाच बाय एक फूट या अंतरावर सुद्धा कपाशीची लागवड करू शकता. सोबतल्या सोबत तुम्ही पाच बाय दीड फूट या अंतरावर सुद्धा कपाशीची लागवड करू शकता. म्हणजे शेतकरी मित्रांनो, या अंतरावर लागवड केल्यास सगळ्या गोष्टी आपल्याला परिपूर्ण चांगल्या पद्धतीने पाहायला मिळतात. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, हवा चांगल्या पद्धतीने खेळती राहते, पातीगड बोंडगड काहीही त्या पद्धतीने होत नाही आणि दाटी झाल्यामुळे रसशोषण करणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव वाढतो आणि या अंतरावर दाटी होत नाही, त्याच्यामुळे रसशोषण करणाऱ्या कीटकांचा प्रादुर्भाव देखील कमी प्रमाणात झालेला पाहायला मिळतो. म्हणून शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पाणी देतच असाल ना, बागायती क्षेत्रात जर लागवड करत असाल तर आपण नक्कीच पाच बाय एक फूट, पाच बाय दीड फूट या पद्धतीचं अंतर ठेवलं गेलं पाहिजे. सोबतल्या सोबत शेतकरी मित्रांनो, तुम्ही बागायती क्षेत्रामध्ये आणखी एक अंतर ठेवू शकता, ते म्हणजे सहा बाय एक फूट. तुम्ही हा सुद्धा अंतर इकडे ठेवू शकता आणि यामध्ये सुद्धा पर म्हणजेच आपलं कपाशीचं झाड हे योग्य पद्धतीनं चांगला फुटवा घेते आणि त्याला बोंडाची संख्या पा त्यांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणावर लागत असते.
शेतकरी मित्रांनो, हे जे मी तुम्हाला सांगितलेलं आहे नक्कीच यापैकी कोणतंही अंतर तुम्ही ठेवा, पण ते जमिनीचा प्रकारानुसार ठेवा, तेव्हाच तुम्हाला त्याचा चांगला फायदा झालेला पाहायला मिळणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जेव्हा की आपण कपाशीची लागवड करत आहोत तर तुम्ही आणखी एक गोष्ट नक्कीच लक्षात ठेवा की आधीच कॅल्क्युलेशन करून घ्या की आपल्या एका एकर क्षेत्रामध्ये आपल्याला झाडांची संख्या किती पाहिजे, त्यानुसार तुम्ही कपाशीचं अंतर डिसाईड करू शकता. या गोष्टीची तुम्ही नक्कीच काळजी घ्या शेतकरी मित्रांनो. आणि हे जे मी अंतर सांगितलेलं आहे यापैकी तुम्ही कोणतंही अंतर ठेवू शकता किंवा तुमच्या मतानं, तुमच्या माझ्यापेक्षा जास्त अनुभव तुम्हाला आहे, तुम्ही तुमच्या मतानं कोणतं अंतर घेणार आहेत किंवा तुम्ही कशा पद्धतीचं अंतर घेणार आहे हे मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा शेतकरी मित्रांनो, कारण मला सुद्धा माहिती होत्या आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा माहिती होत्या. म्हणून तुम्ही नक्कीच कमेंट करा की तुम्ही यावर्षी काय अंतर ठेवणार आहे आणि मागल्या वर्षी काय अंतर ठेवलं होतं आणि तुम्हाला किती उत्पादन हे झालं होतं. शेतकरी मित्रांनो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण या चॅनलवर तुम्हाला कपाशीबद्दलच्या संपूर्ण मार्गदर्शन प्रति व्हिडिओ वेळोवेळी पाहायला मिळणार आहे. आजच तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि तर शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर करा. धन्यवाद.